अंगठ्याचा विषय कसला झालाय बघा की टम दिसन फुगलाय. म्हटलं पहिल्यांदा याला कनी ड्रेसिंग करून घेऊया, म्हणजे नंतर काय विषय नको. आज नुसता व्हिडिओ का नाही आमच्या का नाही ह्या आईवर बनवणार आहे बघा. ही आमची का नाही मांगूरची आई आहे बघा. आम्ही सगळीजण हिला का नाही मांगूरची आईच म्हणतोय. लय म्हणजे लय भारी आहे हो, सगळ्यांना जीव लावत्या, सगळ्यांची मया लय करत्या. आम्ही पण हिची मग लईच मया करतोय. मग हिला का नाही घरला जायचं होतं, ही म्हटली मांगूरला सोड, मांगूरला सोड म्हणायचं लागलेली. जाताना हिच्या डोळ्यात पाणी आलं राव. मला पण जरा कसं तर वाटलं. आईला म्हटलं, आई राहा म्हटलं, राहायचं असलं तर. नाही नाही मला तू आज सोडच. तिला मस्त वाटाल तर, लय भारी वाटाल तर. म्हटलं सोडतो म्हटलं आई, तू काय टेन्शन घेऊ नकोस. आता मांगूर केवढ्या लांब आहे, MIDC मार्गे तासाभरात जाते. चार्जिंग गाडीला करूनच ठेवलेलं. आईला म्हटलं तुला घरापर्यंत सोडतो, तू काय टेन्शन घेऊ नकोस. मग जाताना जरासं एका ठिकाणी थांबवलं. आईला जराशी ताण लागलेली, पाणी बिनी पिलं मस्तपैकी, मी पण पिलं. आणि आईला म्हटलं, आई म्हटलं सगळेजण तुला बघायला लागल्यात म्हटलं. आईनं लगेच तुम्हाला सगळ्यांना का नाही नमस्कार केलाय बघा. आईला म्हटलं आई परत कधी येणार?
कधी येणार घराकडं? माझ्या लग्न आहे, माझं लग्न काय होत नाही.
आईला म्हटलं माझ्या लग्नाला येणार होय तू, असं म्हणूसपर्यंत का नाही मांगूरमध्ये टच. आणि आमच्या आई खुश केवढी झाल्या बघा. आता आई खुश म्हटल्यावर मी पण खुश, सपला की विषय. ऐकू येते काय?
मोठ्यानं बोलायला लागतंय.
आठवण आली की फोन कर, न्यायला येतो तुला.
हो, कट्ट.
हा. हा.